Audio Jungle. Audio Jungle.
सिद्धेश्वर साखर कारखान्यात रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रम. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यात ऊस वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांसाठी रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारखान्याचे कार्यकारी संचालक समीर सलगर हे होते, तर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, रवींद्रनाथ भंडारे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पारडे, chief engineer Sanjay Pandhare, chief chemist Nilesh Mane, सुरक्षा अधिकारी नागनाथ पाटील यांची उपस्थिती होती. प्रारंभी कारखान्याच्या वतीने उपस्थित प्रमुख मान्यवर पोलीस अधिकाऱ्यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. यानंतर ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रक, ट्रॅक्टर वाहनांना रिफ्लेक्टर लावण्यात आले. पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, रवींद्रनाथ भंडारे, कार्यकारी संचालक समीर सलगर यांनी उपस्थित वाहन चालकांना वाहतुकीचे नियम सांगून वाहन चालवताना कोणती काळजी घ्यावी या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वाहतूक शाखेतील पोलीस कर्मचारी विजय पौळ, निलोफर शेख, संदीप थोरात, प्रफुल्ल वजमाणे, राजाराम वाकडे, पराग पाटील, श्याम गायकवाड यांनी परिश्रम घेतले.